हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Daily. डेलीचा मराठीत अर्थ दररोज, दैनिक, नित्याचे, रोजचे किंवा दैनिक वृत्तपत्र होत आहे. डेलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He wrote to her almost daily. दुसरा वाक्य आहे, Take 3 pills daily after meals. तिसरा वाक्य आहे, The museum is open daily except Monday. चौथा वाक्य आहे, What is your daily intake of calories? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.